बबड्या ये इथं, चल ये. ते बघ ते खालून कसं करते, बघतंय ते तुला मी हे करतोय, ते गुंजी गुंजी करतोय ते. ते कसं बघतंय, त्याला पण वाटते. झोप इथं, झोप इथं, इथं झोप, खाली खाली झोप, झोप इथं, इथं इथं झोप बबड्या, इथं झोप, झोप खाली. गुंजी गुंजी करतो ना, झोप खाली इथं, चल झोप खाली, झोप झोप झोप. हा हा हा, हे असं हुशार असते, ऐकते सर. हुशार आहे आमचा बबड्या. <laughs> त्याला बोलवतोस का? अरे बाबा शंभूला बोल. अरे शंभू, तुला गरज होती उडी मारायची, काही झोपला होता ना तो. हां, तू इथे, तू येतो, चल तुला पण करतो गुंजी गुंजी, आजी गुंजी गुंजी करतो तुला. इकडे चल, तुला गरज आहे का? तू हाताने भांडणं करतोस का नाही? ये बाबड्या तू, चल ये इकडे, चल चल वरती ये, ये इथं, चल चल बाबा. तू येतो का शंभू? चल तू इथे, चल चल ये इथं, चल ये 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 इथे इथे ये. हां ये ये इथे इथे ये. हो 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 हो, नाही तुझ्यावर लाड आहे बाबा, तुझा जास्त लाड आहे बस. हा तुझाच आहे, तुझाच आहे लाड, तुझाच लाड आहे बाबा. शंभू नाही, शंभूवर नाही, शंभूचं नाही लाड करत, तुझंच करतो मी. हां शंभूचं नाही करत, हो नाही करत शंभूचा बस. हा येत आहे, चल इकडे इकडे, इथे इथे, चल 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 इथे इथे ये. बबड्या गेला तिकडे. चल बब्या ये, चल ये, ये इकडे, चल ये. बे असं चाल करून जाते त्या बबड्यावरती, चाल म्हणजे खेळायला. <laughs> शेपूट बघ, शेपटी. शंभू त्याने जर झापड मारली तर कसं होईल? हां, उगा ते आपलं समजून घेतंय, तुला घेतलंय समजून म्हणून. तिकडं बघ कसं रागात बघतंय तुझ्याकडं. आता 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 आता.
अरे बापरे, बघा खेळ आता. कुठे आहेत तुम्ही दोघं जण? लपले का? लपले? हे असं खेळायला पाहिजे तुम्हाला दोघा जणाला. ते ब्राउनी अजून मिक्स होत नाही तुमच्यात. ब्राउनी तू चिडचिड करतेस तू. चल चल, हे बघ असं आहे तुझं बघ. इथंच इथंच. काय त्याचा राग माझ्यावर नको काढू हा बाबड्या. इकडे चल चल. काय नाटकं करतोय, असं पाहिजे तुला. ते बघ ते हुशार असतो आमचा बबड्या. हुशार असतो ना तू. चाव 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 ना चाव. मला माहिती नाही चावू शकत तू. <laughs> हां, असा लाड केला ना मग तुला बरं वाटतंय बघ. एवढे नाटकं नको करू, उठ चल झोपायला उठ.